नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार, फलटण साखरवाडी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा काळीज, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, उद्याच आपला सर्जा पळताना दिसणार आहे, त्याच्या दावणीतील बाजासुद्धा दिसणार आहे. म्हणजे घरचे दोन्ही नंदी सर्जा आणि बाजा हे दोन्ही एकाच मैदानात उद्या पळताना दिसेल. तर उद्याचं हे मैदान कोणतं? वार मंगळवार, दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल असं हे मैदान आहे. मौजे कोरेगाव MIDC, Koregaon MIDCला उद्या मैदान आहे. एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल. इथे आपला वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्या दावणीतील बाजा हे दोघेही पलताना दिसेल वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये. आणि इथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 77, तृतीय 44, चतुर्थ 33, पंचम 22 आणि षष्टम 11 आणि सप्तमला 9,000 आहे. लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर असणार आहे. तर उद्या आपला सर्जा येतोय मौजे कोरेगाव MIDCमध्ये मैदान गाजवायला. आणि आज भावांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा जो नवीन खरेदी चिक्या, चिक्याच्या जोडीला होता घरणिकेचा राजा. मौजे इतकी पुजारवाडी मैदानामध्ये गुलालाचे मानकरी झाले. गट पास, सेमी पास होऊन फायनल काय झाली नाही अंधारामुळे, त्यामुळे गुलालाचे मानकरी झाले. नानांचा चिक्या नवीन खरेदी आणि घरणिकीचा राजा ही जोडी पळाली. छान वाटलं चिक्याला गुलाल बघून. आता उद्या बघूया सर्जाच्या गाडी कोण असणार आहेत आणि उद्या येतोय सर्जा मैदान गाजवायला. मौजे कोरेगाव MIDC. Best of luck. धन्यवाद.